नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खजूर ड्रायफ्रूट्स लाडू. त्यासाठी आपल्याला लागणार आहे खजूर, काजू, बदाम, पिस्ता आणि अक्रोड. प्रथम कढईत थोडंसं तूप घेऊन खजूरचा ड्रायफ्रूट्स चांगले भाजून घ्यावे. ड्रायफ्रूट्स मंद आचेवर खरपूस भाजून घ्यावे. तोपर्यंत खजूरमधल्या बिया काढून त्याची मिक्सरमध्ये बारीक पूड करून घ्यावी. या लाडूमध्ये गूळ किंवा साखर घालण्याची गरज नाही. आणि मग ड्रायफ्रूट्स थंड झाले की त्याचीही मिक्सरमध्ये बारीक पूड करून दोन्ही एकत्र करून थोडंसं कढईत परतून घ्यावं. बारीक केलेले खजूर ड्रायफ्रूट्स पावडरमध्ये चांगले मिक्स झाले झाले पाहिजे. हे लाडू मुलांना खायला द्यावेत, जेणेकरून ड्रायफ्रूट्स त्यांच्या पोटात जातील. असं मुलं अक्रोड खायला कंटाळा करतात, त्यांना असं काही वेगळं करून दिलं तर ते आवडीने खातात. त्याचे छोटे छोटे लाडू वळून घ्यावेत. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.